नमस्कार. चिकनगुनिया हा आजार सध्या अनेक रुग्णांना होताना दिसत आहे. या आजाराबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. चिकनगुनिया यामध्ये खूप वेगळ्या प्रकारची लक्षणं दिसून येतात, ज्यामुळे शरीर वाकले जाते. अशा आजाराला चिकनगुनिया हे सम ही व्याख्या दिलेली दिसून येते. चिकनगुनिया तसं पाहिलं तर एका मच्छरमुळं म्हणजे डासामुळं होणारा आजार आहे. व्हायरल आजार याला म्हटलं जातं. तसं पाहिलं तर एकोणीसशे बावन्नमध्ये तंझानियामध्ये प्रथम रुग्ण या आजाराचे आढळून आले आणि त्यानंतर साधारणतः दोन हजार एक नंतर सर्वच देशांमध्ये या प्रकारचे रुग्ण आढळून येतात. चिकनगुनियाबद्दल आपण खूप सारे ऐकले आहे, खूप रुग्णांना चिकनगुनिया झालेला आहे. याची प्रमुख लक्षणे काय असतात हे आपण पाहूयात. याच्या प्रमुख लक्षणांमध्ये सर्वात महत्त्वाचे लक्षण आहे अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये ताप येणे, ज्याला आपण हाय ग्रेड फीवर म्हणतो. सर्व सांधे असे आखडून जातात आणि सांधेदुखी मोठ्या प्रमाणामध्ये होताना दिसते. त्याचबरोबर तीन चार दिवसानंतर अंगावरती लाल चट्टे येतात किंवा पुरळ येताना दिसून येतात. डोकंदुखी असते, भूक कमी लागते, हालचाली मंदावतात, अंगावरती चट्टे उठतात, मळमळते, काहींना डोळे येतात, अशी विविध प्रकाराची लक्षणे यामध्ये दिसून येतात. सध्या या आजाराचे रुग्ण आपल्या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येतात. तर नेमकं काय केलं गेलं पाहिजे की हा चिकनगुनिया आपल्याला टाळता येईल किंवा ज्यांना होऊन गेलेला असेल की त्यांना त्यांच्या सांधेदुखीपासून लवकरात लवकर मुक्ती देता येईल, हे आपण समजावून घेणार आहोत. चिकनगुनियाची जी काही ट्रीटमेंट आहे किंवा जे उपचार आहेत हे अगदी व्हायरल तापासारखेच केली जाते. म्हणजे त्याच्यामध्ये तापाची औषधं दिली जातात, सांधे दुखू नये म्हणून पेन किलर्स काही दिल्या जातात. परंतु यामुळं हा तात्पुरता थांबतो, परंतु जी दीर्घकालीन सांधेदुखी असते ती सांधेदुखी राहते. त्यामुळे याला अनेक प्रकारची आयुर्वेदिक औषधं जर आपण घेतली तर निश्चितपणे खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला लाभ होताना दिसून येतो. चिकनगुनियाचे वर्णन आयुर्वेदामध्ये चिकनगुनिया या नावाने जरी नसले तरी तापाच्या ज्वरामध्ये या आजाराची सगळी लक्षणं सांगितलेली आहेत आणि याची योग्य अशी उपचार पद्धती देखील सांगितलेली आहे. चिकनगुनिया झालेला असेल तर यामध्ये प्रामुख्याने तापाची औषधं घेतली घ्यावीत, भरपूर प्रमाणामध्ये पाणी प्यावे, रेस्ट करावी. सर्वात महत्त्वाचे आराम या आजारामध्ये खूप महत्त्वाचा आहे. अश्वगंधा, गुळवेल, यष्टीमधू यासारखी औषधे या आजारासाठी रामबाण ठरताना आपल्याला दिसून येतात. परंतु नेमकी कोणती औषधं घ्यावीत? आयुर्वेदामध्ये अशी औषधं खूप आहेत की जी ज्वरामध्ये किंवा चिकनगुनिया सदृश लक्षणांमध्ये दिली जातात, परंतु नेमकी औषधं कोणती घ्यावीत हे आपण आज पाहणार आहोत. गेल्या दोन महिन्यापासून आम्ही चिकनगुनिया आणि चिकनगुनिया होऊन गेल्यानंतर अनेक रुग्णांना या औषधां ही औषधं देत आहोत आणि हजारो रुग्णांना याच्यापासून आराम मिळालेला आहे. प्रामुख्याने जर औषधं आपण पाहिली तर वेगवेगळ्या व्यक्ती वेगवेगळ्या प्रकृतीनुसार आणि त्याच्या लक्षणानुसार सिंहनाद गुगुळ, योगराज गुगुळ, लाक्षादी गुगुळ, अश्वगंधावटी, महासुदर्शन काढा असेल, प्लेटामृत नावाची जी कॅप्सूल आहे ती कॅप्सूल, अशा विविध प्रकारच्या औषधांचे कॉम्बिनेशन हे रुग्णाला दिले जाते. त्यामुळे रुग्णाची सांधेदुखी जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये कमी होताना दिसते. याचबरोबर त्याला जो दीर्घकालीन होणारा त्रास आहे किंवा चिकनगुनिया होऊन गेला आहे आणि सांधे आखडलेले आहेत, सांधेदुखी आहे, त्यामध्ये आपल्याला त्वरित लाभ होताना दिसून येतो. त्यामुळे ज्यांना ज्यांना चिकनगुनियासारखा आजार आत्ता झालेला आहे किंवा होऊन गेलेला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये सांधेदुखी असेल किंवा प्रतिकारशक्ती कम कमी झालेली असेल किंवा कमजोरी जाणवत असेल, अशक्तपणा जाणवत असेल, त्यांनी खालील दिलेल्या नंबरवरती आजच संपर्क साधा आणि आपल्याला होणाऱ्या उपद्रवांपासून किंवा त्याच्या होणाऱ्या साईड इफेक्टपासून लवकरात लवकर मुक्ती मिळवून घ्या. हे लक्षात ठेवा, चिकनगुनिया हा एक तापाचा आजार आहे, तापाचा प्रकार आहे. त्यामुळे याला योग्य प्रमाणात योग्य वेळी व्यक्तीनुरूप हे उपचार हे केले गेले पाहिजेत. सर्वांनाच एकच उपचार पद्धती यात लागू पडताना दिसून येत नाही, परंतु सर्वात महत्त्वाचे याच्यामध्ये आहे की तज्ज्ञांचा सल्ला घ्या, योग्य प्रमाणामध्ये पाणी प्या, विश्राम करा.